ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. शास्तीकर माफ करण्यासाठी मुख्याधिकारी यांना भारतीय जनता पार्टीचे राहुरी तालुका मंडलाध्यक्ष विक्रम भुजाडी यांनी निवेदन दिलं. राहुरी नगर परिषद हद्दीमधील नागरिकांच्या घरपट्टी, नळपट्टी आणि इतर अन्य करांच्या थकबाकीवरती राहुरी नगर परिषदेनं पठाणी वसुली करत 2% दरानं दंड व्याज आकारलाय. त्यामुळे नागरिकांना मालमत्ता कराच्या रकमेपेक्षा शास्ती कराचा दंड जास्त प्रमाणात भरावा लागणार आहे आणि म्हणून राहुरी नगर परिषद हद्दीमधील नागरिक या 2% शास्ती करामुळे त्रस्त झाले आहेत. त्यामुळे थकीत घरपट्टी, पाणीपट्टी नगर परिषदेला भरण्यात येईल, मात्र 2% शास्ती कर जर माफ झाला तर त्याचा फायदा नगरपालिका हद्दीमधील सर्व मालमत्ताधारकांना होणार आहे. घरपट्टी, पाणीपट्टी 2 टक्क्यानं कमी झाल्यास नागरिक स्वयंस्फूर्तीनं नगर परिषदेचे मालमत्ता थकबाकी कर भरतील. त्यामुळे नगर परिषदेची थकबाकी मोठ्या प्रमाणात वसूल होईल. नगर परिषदेनं 2% शास्तीकर माफ करावा. जर याबाबत लवकरात लवकर निर्णय घेऊन शास्तीकर रद्द न झाल्यास आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगरपालिका कार्यालयाला टाळं ठोकू, असे भाजपचे राहुरी तालुका मंडळ अध्यक्ष विक्रम भुजाडी यांनी पालिका प्रशासनाला इशारा दिला. तर यावेळी भुजाडी यांच्या नेतृत्वाखाली राहुरी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी ऋषिकेश पाटील यांना शास्तीकर माफ करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी उमेश शेळके, सचिन मेहत्रे, किशोर येवले, गणेश खैरे, अक्षय तनपुरे, सतीश फुलसौंदर, कांतीलाल जगधने, गणेश डवले, बाजीराव इरोळे, दिनेश उंडे, बाबासाहेब येवले तसेच रितेश लांबे, शरद येवले आदी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
वतीने राहुरी नगर परिषद कार्यालयात आज निवेदन देऊन आम्ही त्यांना जाहीर हे केलं आहे की राहुरी शहरातील ज्या मालमत्ता कर आहे त्याच्यावर जी 2% शास्ती लावली आहे व त्या शास्तीची वसुली पठाणी वसुली टाईप केली जाते. राहुरी नगर परिषद त्वरित ही शास्ती माफ करावी, ते पण 50-60% नसून ती 100% माफ करावी. ही पठाणी वसुली थांबवावी आणि नसल थांबत तर आम्ही राहुरी नगर परिषदेच्या कार्यालयाला टाळे लावून काम करण्यात येईल, हे भारतीय जनता पार्टीच्या वतीने राहुरी शहराच्या वतीने मी सांगतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.